श्री स्वामी समर्थ. आयुष्यात खूप अडचणी येत आहेत, कामांमध्ये यश मिळत नाहीये किंवा फक्त मनाची शांती हवी आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. या व्हिडिओमध्ये आपण रविवारच्या दिवशी स्वामी समर्थांना प्रसन्न करण्याचे 3 सोपे आणि प्रभावी उपाय पाहणार आहोत. फक्त पूजाच नाही, तर काही साध्या गोष्टी करून तुम्ही स्वामींचा आशीर्वाद सहज मिळवू शकता. हे उपाय तुमच्या जीवनात सकारात्मकता आणि सुखसमृद्धी आणतील. व्हिडिओमध्ये तुम्ही खालील गोष्टी जाणून घ्या. पहिली गोष्ट, नित्यसेवा आणि श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप. दुसरी गोष्ट, स्वामींना प्रिय असलेला सात्विक नैवेद्य आणि फुलं कशी अर्पण करावी. तिसरी गोष्ट, गरजूंची सेवा करून आणि योग्य आचरण ठेवून स्वामींना कसे प्रसन्न करायचे.